हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जगद्गुरु श्रील प्रभुपाद की जय. अनंत कोटी वैष्णववृंद की जय. परमपूज्य गुरु महाराज की जय. हरे कृष्णा. काल परवा मला एक 12वीचा विद्यार्थी भेटला आणि त्या 12वीच्या विद्यार्थ्यांसोबत अभ्यासाविषयी चर्चा झाल्यानंतर त्या विद्यार्थ्यानं त्याची एक अडचण मला सांगितली. त्याची अडचण अशी होती की तो विद्यार्थी चांगल्या पद्धतीनं अभ्यास करत आहे, चांगले मार्क मिळावेत यासाठी दिवसरात्र परिश्रम करत आहे, मेहनत करत आहे, अतिशय काळजीपूर्वक दिवसरात्र तो अभ्यास करत आहे. मात्र त्याची एक समस्या अशी आहे की काही प्रश्नांची उत्तर त्यानं घरी पाठ केल्यानंतर, बऱ्यापैकी रिव्हिजन केल्यानंतर, आता आपल्याला बऱ्यापैकी सर्व प्रश्नाची उत्तरं लिहू शकतोत आपण असा त्याला आत्मविश्वास आल्यानंतर सुद्धा तो जेव्हा प्रत्यक्ष पेपर लिहिण्यासाठी परीक्षा हॉलमध्ये जातो तेव्हा परीक्षा हॉलमध्ये पेपर लिहायला चालू केल्यानंतर मात्र त्याला कोणत्या प्रश्नाचं उत्तर आठवत नाही. ज्या प्रश्नाचं उत्तर तो घरी अतिशय व्यवस्थितरित्या लिहू शकत असतो किंवा एखाद्या प्रश्नाचं उत्तर दुसऱ्याला म्हणून दाखवू शकतो, त्याच प्रश्नाचं उत्तर प्रत्यक्ष परीक्षा हॉलमध्ये पेपर लिहित असताना त्याला आठवत नाही. आणि या प्रश्नामुळं, या समस्येमुळं तो खूप टेन्शनमध्ये होता की मी दिवसरात्र अभ्यास करूनसुद्धा चांगले मार्क मिळवू शकत नाही. का? कारण ज्या प्रश्नाची उत्तर मला घरी बसून व्यवस्थितरित्या सांगता येतात, व्यवस्थितरित्या लिहिता येतात, व्यवस्थित आठवतात, त्याच प्रश्नाची उत्तरं परीक्षा हॉलमध्ये पेपर लिहित असताना मात्र आठवत नाहीत. ही त्याची समस्या आहे. आपण या समस्येच्या कारणाचा जर विचार केला आणि या समस्येतून सुटायचं कसं याचा जर विचार केला तर आपल्याला हे लक्षात येतं की एखादा विद्यार्थी घरी अभ्यास करतो, रिव्हिजन करतो, प्रश्नांची उत्तरं पाठ करतो आणि परीक्षेला जातो. परीक्षा हॉलमध्ये बसून प्रश्नपत्रिका हातात आल्यानंतर प्रश्न वाचून उत्तरं लिहिण्याचं काम करतो. मात्र काही वेळा असं होतं काही विद्यार्थ्यांना की ज्या प्रश्नांची उत्तरं घरी त्याला सहज आठवतात त्याच प्रश्नाचं उत्तर त्याला प्रत्यक्ष परीक्षा हॉलमध्ये, विशेष करून बोर्डाच्या फायनल एक्झाममध्ये त्याला ते आठवत नाही. याचं कारण असं की वातावरणातील फरक. ज्या वातावरणामध्ये बसून त्यानं अभ्यास केलेला असतो ते वातावरण वेगळं असतं आणि ज्या वातावरणामध्ये बसून त्याला पेपर लिहायचा असतो ते परीक्षा हॉलमधलं वातावरण वेगळं असतं. घरी खेळीमेळीचं वातावरण असतं, किचनमध्ये आई काहीतरी स्वयंपाक करत असते, बाहेर कोणतरी बोलत असतं, हा कुठेतरी कॉटवर बसून पाय लांबून लोळत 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 अभ्यास करतो, रिव्हिजन टाकतो. त्याला वाटतं की आपल्याला आता या प्रश्नाचं उत्तर तोंडपाठ झालेलं आहे, आपण कधीही लिहू शकतो. घरातलं वातावरण किंवा अभ्यासाच्या खोलीतलं वातावरण हे सिरियस नसतं, खेळीमेळीचं असतं, अगदी हसत खेळत तो अभ्यास करतो. मात्र जेव्हा तो प्रत्यक्ष परीक्षेसाठी जातो, विशेष करून बोर्ड एक्झामसाठी जातो, तेव्हा परीक्षा हॉलमधलं वातावरण अतिशय गंभीर असतं. कोण कुणाकडे पाहत नाही, कोण कुणाकडे बोलत नाही. एखाद्या विद्यार्थ्याने जर मागं वळून पाहिलं तर समोर असलेले सर त्याला कावतात, इकडं तिकडं पाहण्याची परवानगी नाही, कुणाला बोलण्याची परवानगी नाही. वातावरण अतिशय गंभीर असतं, सिरियस असतं. आणि तशा त्या गंभीर वातावरणामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर आठवण्याची सवय मेंदूला नाही. त्यामुळे या बदललेल्या वातावरणामुळे मेंदू गोंधळतो आणि ज्या वातावरणामध्ये बसून त्यानं त्या प्रश्नाचं उत्तर पाठ केलेलं आहे किंवा त्या प्रश्नाचा अभ्यास केलेला आहे, त्या वातावरणापेक्षा या परीक्षा हॉलमधलं वातावरण वेगळंच असल्यामुळं तशा वातावरणामध्ये त्या प्रश्नाचं उत्तर ते मेमोराईज करण्याची किंवा ते आठवण्याची सवय मेंदूला नाही. आणि म्हणून घरी पेपर सुटल्यानंतर जेव्हा तो प्रश्नपत्रिका घेऊन घरी पोहोचतो तेव्हा तो म्हणतो की या प्रश्नाचं उत्तर मला आता आठवतंय, मात्र ते परीक्षा हॉलमध्ये आठवलं नाही. याचं कारण एवढंच आहे की ज्या वातावरणामध्ये किंवा जशा प्रकारच्या वातावरणामध्ये बसून आपल्याला परीक्षा द्यायची आहे तशाच वातावरणामध्ये बसून आपण अभ्यास केला पाहिजे घरी. जसं की परीक्षा हॉलमध्ये गंभीर वातावरण असतं, वेळेचं बंधन असतं, समोर सर असतात, आपल्या घड्याळाकडे लक्ष असतं, मर्यादित वेळ आहे, नंतर घंटा वाजल्यानंतर पेपर संपणार आहे, इकडं तिकडं पाहायचं नाही, पाठीमागं वळून पाहायचं नाही, कुणाची मदत घ्यायचं नाही, गंभीरतेनं आपला आपला अभ्यास, आपला आपला पेपर लिहायचा आहे. तशा गंभीर वातावरणामध्ये बसून जर आपण घरीसुद्धा अभ्यास केलेला असला तर प्रत्यक्ष परीक्षेच्या हॉलमध्ये आपल्याला अजिबात प्रॉब्लेम होणार नाही. दररोजचा आपला अभ्याससुद्धा किंवा दररोजच्या आपल्या स्टडी रूममधलं वातावरणसुद्धा जर परीक्षा हॉलमधल्या वातावरणासारखं असेल तर आपल्याला परीक्षा हॉलमध्ये प्रत्यक्ष पेपर लिहित असताना वेगळं काही वाटणार नाही, जणू काही आपण घरीच परीक्षा देत आहोत असं वाटेल. आणि म्हणून सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की परीक्षेमध्ये पेपर लिहिण्यासाठी गेल्यानंतर आपल्या मेंदूला अजिबात काही कसल्याही प्रकारचा त्रास होऊ नये किंवा आपल्याला कसल्याही प्रकारची समस्या होऊ नये असं वाटत असेल तर आपलं दररोजच्या अभ्यासाच्या खोलीतलं वातावरण हे परीक्षे हॉलमधल्या वातावरणासारखं शांत गंभीर असलं पाहिजे. एके ठिकाणी बसून आपण गंभीरतेनं अभ्यास केला पाहिजे. हे झालं भौतिकदृष्ट्या. आता याच मुद्द्याच्या आधारे मला थोडा दुसरा एक मुद्दा मांडायचा आहे. 10वी 12वीच्या परीक्षामध्ये किंवा एखाद्या स्पर्धा परीक्षेमध्ये चांगल्या मार्कानं पास होण्याचं ध्येय असलेल्या विद्यार्थ्याच्या बाबतीमध्ये हे आपण पाहिलं, मात्र परमार्थाच्या बाबतीमध्ये भगवंताची प्राप्ती करणं हा मानवी जन्माचा उद्देश आहे. हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून वाटचाल करत असणाऱ्या एखाद्या साधकाच्या दृष्टिकोनातून death is exam, life is preparation. मृत्यू ही परीक्षा आहे आणि त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी एखादा साधक आयुष्यभर भगवंताचं भजन करत असतो, तपस्या करत असतो, जप साधना करत असतो.
आता मृत्यू ही परीक्षा आहे आणि त्या परीक्षेची तयारी करण्यासाठी आयुष्यभरची साधना आहे. याचा जर आपण विचार केला तर या जगातली कोणतीही व्यक्ती असं बसून, मांडी घालून व्यवस्थित बसून किंवा खुर्चीवरती बसून मरत नाही शक्यतो. मरत असताना प्रत्येकाचं शरीर हे जवळपास थकलेलं असतं. जो तरुणपणी अचानकपणे एखादी व्यक्ती शरीर सोडते त्याची अवस्था वेगळी आहे. मात्र सर्वसामान्यपणे वृद्धापकाळानं ज्यांचं निधन होतं किंवा जे लोक म्हातारे होऊन शरीर सोडतात त्यांची अवस्था अशी असते की शरीर हे थकलेलं असतं, अनेक रोगांनी त्रासून ग्रासून गेलेलं असतं आणि त्यांच्या हातापायामध्ये तशी शक्ती राहिलेली नसते. कॉटवरती किंवा ते बेडवरती पडलेले असतात आणि तशा त्या मृत्यूच्या शय्येवर पडलेले असताना तशा त्या शरीर सोडण्याच्या वेळी भगवंत जसं भगवद्गीते म्हणतात की अंतकालेचे मामेव स्मरणमुक्त्वा कलेवरम, अंतकाळी माझं स्मरण करत करत जो आपल्या देहाचा त्याग करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. म्हणजे आपली मूळ परीक्षा आहे ती म्हणजे मृत्यूच्या वेळी आपल्याला भगवंताचं स्मरण झालं पाहिजे. आणि तशा मृत्यूच्या वेळी भगवंताचं स्मरण होणं ही अतिशय कठीण गोष्ट आहे. का? कारण तशा परिस्थितीमध्ये आपल्याला भगवंताचं स्मरण करण्याची कधी सवय नाही. जसं की त्या परीक्षा हॉलमधल्या वातावरणाचा सराव किंवा तशा प्रकारचा अनुभव नसल्यामुळं तो विद्यार्थी गोंधळतो. त्या विद्यार्थ्यापेक्षा मोठी परीक्षा म्हणजे ही मृत्यूची परीक्षा आहे. आणि त्या मृत्यूच्या परीक्षेच्या वेळीस जर आपण भगवंताचं स्मरण करू शकत असू तर ते फक्त तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपण त्या परीक्षेची तयारी अतिशय परिपूर्णरित्या करू. बहुसंख्य भक्तांची किंवा बऱ्यापैकी सर्व साधकांची अवस्था अशी असते, हातामध्ये जपमाळेची पिशवी असल्याशिवाय कधी महामंत्र म्हणण्याची सवयच नाही. जोपर्यंत हातामध्ये जपमाळ आहे तोपर्यंत हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे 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 राम हरे राम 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 हरे हरे, 16 माळा किंवा 20 माळा जे काही माळा ठरवल्या तेवढ्या माळा पूर्ण झाल्या, जपाची माळेची पिशवी ठेवली, नंतर महामंत्र म्हणण्याची सवयच नाही. भगवंताचं स्मरण करण्याची, भगवंताचं चिंतन करण्याची सवय नाही. ही अतिशय प्राथमिक अवस्था आहे. सुरुवातीच्या काळामध्ये आपली अशा प्रकारची साधना असेल भक्तीमध्ये नवीन असताना, मात्र हळूहळू आपल्याला भगवंताचं नाम किंवा या हरिनामामध्ये एवढं तल्लीन होऊन जायचंय की उठता बसता चालता फिरता सतत भगवंताचं नाम घेत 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 आपल्याला प्रत्येक क्षणाचा वापर करून या हरिनामाचं धन सासवायचे. जसं की तुकाराम महाराज म्हणतात, अलभ्य तो लाभ होईल अपार, नाम निरंतर म्हणता वाचे. वाचेनं जर आपण निरंतर भगवंताचं नाम घेत राहिलो तर आपल्याला अलभ्य असा लाभ होईल.
सुरुवातीला प्राथमिक अवस्थेमध्ये 16 माळा, 10 माळा, 20 माळा ठीक आहे, मात्र हळूहळू आपल्याला भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी किंवा त्या मृत्यू नावाच्या परीक्षेला सामोरं जाण्यासाठी आपल्याला प्रत्येक क्षणोक्षणी अगोदर वाचिक जप मोठ्यानं तोंडानं म्हणत, नंतर हळूहळू उपांशु जप हळूहळू पुटपुटत आणि नंतर मानसिक जप या तिसऱ्या स्टेपपर्यंत आपल्याला जायचं आहे. मनामध्ये मानसिक जप चालू असेल सतत प्रत्येक क्षणोक्षणी आणि सतत हरिनाम घेऊन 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 माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे, एवढा हरिनामाचा जर आपल्याला छंद लागला आणि आपण दिवस रात्र सतत जर हरिनामामध्ये मग्न झालो तर नंतर म्हातारपणी आपल्याला जप करावा लागणार नाही, तर तो जप आपोआप होईल. हे आपलं ध्येय असलं पाहिजे. म्हातारपणी किंवा शरीर थकल्यानंतर आपल्याला जप करायचा नाही, जप करायचा नाही, जप करण्याची गरज पडली नाही पाहिजे, तर तो आपोआप झाला पाहिजे. एवढं ते अंगळवाणी पडलं पाहिजे, एवढी आपल्याला त्याची सवय झाली पाहिजे किंवा त्या हरे कृष्ण महामंत्रामध्ये किंवा हरिनामामध्ये आपण एवढे तल्लीन झालो पाहिजे की तो आपोआप, ज्याला अजपा जप म्हणतात, की जो करावा लागत नाही तर तो आपोआप चालू असला पाहिजे आपल्यामध्ये, आपल्या रोमरोमामध्ये, आपल्या श्वासाश्वासामध्ये प्रत्येक क्षणोक्षणी सतत तो हरे कृष्ण महामंत्र हा चालत राहिला पाहिजे. एवढी आपण या हरिनामामध्ये जर प्रगती केली, तेवढा जर ध्यास घेतला तरच आपण मृत्यूच्या वेळी भगवंताचं स्मरण करू शकू. आणि म्हणून हे शरीर थकण्याच्या अगोदर आपल्याला हरिनामाची आसक्ती निर्माण करायची. एका भगवंता व्यतिरिक्त इतर कुणाचीही आठवण येत नाही. हरे कृष्ण महामंत्र हा आपला अगदी जीव की प्राण झालेला आहे आणि हरिनामामध्ये अतिशय गोडी रुची निर्माण झालेली आहे. अशी जर अवस्था आपण प्राप्त करू शकलो तर निश्चितपणे मृत्यूच्या वेळी शय्येवर पडलेले असताना किंवा बेडवरती पडलेले असताना, हातामध्ये जपमाळेची पिशवी घेण्याची ताकद राहिलेली नसताना सुद्धा आपण भगवंताचं स्मरण करू शकू. अन्यथा एखादा पेशंट खूप थकलेला आहे, मरत आहे, शरीर म्हातारं झालेलं आहे, आपण त्याला जर म्हटलो भगवंताचं नामस्मरण करा आणि तो म्हातारा जर माणूस म्हणला कुठे माझी जपमाळ, माझी जपमाळेची पिशवी कुठे आहे, तर ते शक्य नाही. आणि म्हणून आपण भगवंताचं नाम इतकं घेतलं पाहिजे, इतकं घेतलं पाहिजे की सतत हरिनामाचा छंद लागला पाहिजे आणि प्रत्येक क्षणोक्षणी या हरिनामामध्ये आपण सतत राहून या हरिनामाचं धन आपण साचवलं पाहिजे, तरच आपण मृत्यूच्या वेळी भगवंताचं स्मरण करू शकू. आणि हाच मृत्यू शेवटचा मृत्यू करून मन हा मोगरा अर्पुनी ईश्वरा पुनरपी जन्मा येणे नाही, पुन्हा या भौतिक जगामध्ये येणार नाही, तर आपल्याला भगवंताच्या धामाची प्राप्ती होईल. त्यासाठी आपण शरीर स्वस्थ आहे, निरोगी आहे, तरुण आहे तोपर्यंतच जास्तीत जास्त हरिनामाचं धन एकत्रित केलं पाहिजे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.